नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचा हिरक महोत्सवी वाढदिवस पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि शहरी आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी फळे, औषधे, दूध, भोजन, चारा वाटप करून साजरा केला. वॉर्ड क्रमांक आठमधील कुपवाड वृद्धाश्रमात प्रशांत देशमुख, भारती भगत, महावीर पाटील, बाळासाहेब मा माने, कोंडीबा गोयकर, संजय पाटील, मनोज लांडगे, रुपेश मोकाशी, अमोल गडदे, विशाल सरगर, गजानन बिसले यांच्या हस्ते फळवाटप करून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आणि संरक्षणाचा संदेश दिलाय. वॉर्ड क्रमांक एकोणीसमध्ये स्फूर्ती चौकात दारू नको दूध प्या या उपक्रमाअंतर्गत अजय देशमुख, अनिल पवार, राहुल जाधव, प्रकाश रामानंद, संजय शिंदे, राजू पाटील, भालचंद्र कुमार मठ, सुधीर भगत, राजू होर्तीकर, प्रशांत पवार, अमित मुळीक, आरडे साहेब, महेश चव्हाण, महेश पाटील यांनी दूध वाटप करून व्यसनमुक्तीचा संदेश दिला. काल कडाक्याच्या थंडीत bus stand, civil hospital, station चौक, राजवाडा चौक, महापालिका एरिया इत्यादी सार्वजनिक ठिकाणी थंडीत कुडकुडणाऱ्या अर्धवट झोपेतील लोकांच्या अंगावर मायेच्या नव्या चादरी पांघरण्याचं मानवतावादी काम सनी धोत्रे, समीर मुजावर, आशिष चौधरी, शुभम धोत्रे, मयूर सरोदे, सूरज धोत्रे, राकेश धोत्रे आणि वैभव माने इत्यादींनी केले. वॉर्ड नंबर अकरामधील तिरंगा कला व क्रीडा मंडळ आणि पृथ्वीराज पाटील मित्रमंडळाच्या वतीनं ए डी पाटील, श्रीकांत साठे, साजिद शेख, बबलू अलमेल, राजकुमार कळंत्रे, संजय सावंत, अभिजित चौगुले, विजय कोळी, विशाल तुपसौंदरे इत्यादींनी सावली बेघर निवारा केंद्रात फळे, धामणी रस्ता येथील गोशाळा व पटेल चौक परिसरातील कोंडवाड्यातील मुक्या प्राण्यांना विजया पृथ्वीराज पाटील आणि कार्यकर्ते यांच्या हस्ते चारा वाटप केले. संजयनगर, सूर्यनगर, हडको कॉलनी, चिन्मय पार्क ते देवकुळे दवाखाना रस्ता स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी ऋतुराज पाटील, बिपिन कदम, प्राध्यापक एन डी बिरनाळे, हुल्याळकर मामा उपस्थित होते. मिरजेत आयुब, आसिफ, युसुफ निशानदार, यासीन मुकादम, मलिक नाईकवाडी, अमीर शहापुरे इत्यादींनी रेल्वे स्थानक परिसर आणि शिकलगार गल्लीत भोजन किट वाटप केले. आज भिसूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात गरजू रुग्णांसाठी औषधे देण्यात आली. यावेळी टी डी पाटील सर, उद्योजक अनिल अण्णा पाटील, सोसायटी संचालक विजय पाटील, माजी उपसरपंच रामचंद्र पाटील नाना, विजय प्रतापराव पाटील, माजी उपसरपंच गजानन पाटील आबा, संपत बापू पाटील, शिरभाऊ पाटील, बाळासाहेब पाटील, लक्ष्मण घारगे तात्या, राजाराम पाटील बापू, बापूसाहेब पाटील, विवेक पाटील, प्रथमेश पाटील आदी उपस्थित होते. सांगली विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी शहरी ग्रामीण भागात ठिकठिकाणी पृथ्वीराज पाटील यांना डिजिटल फलकाद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.